ऑफर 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 शेतकरी मित्रांनो, खास आपल्यासाठी सव्वीस जानेवारी निमित्त आपण या मशीनवरती ऑफर काढलेली आहे. सात एच पीचा डिझेल मशीन. मित्रांनो, या मशीनसोबत आपण या सर्व अटॅचमेंट फ्री देणार आहे आणि डिस्काउंटसुद्धा आपण याच्यावरती पाच हजार रुपयांचा डिस्काउंट आपण या सव्वीस जानेवारी निमित्त आपण याच्यावरती ठेवलेला आहे तीस तारखेपर्यंत.
शेतकरी मित्रांनो, राम राम. आपली शेती आपली प्रयोगशाळा आपण यूट्यूब चॅनल बघताय, आपलं स्वागत आहे आपली शेती आपली प्रयोगशाळावरती. भाऊंनी एक चांगला डिस्काउंट या ठिकाणी ठेवलेला आहे आणि जे छोटे शेतकरी आहेत त्यांना आंतरमशागतीसाठी फ्रंट रोटरी हे कामाचं ठरू शकतं. तर शेतकरी मित्रांनो, पाच हजाराचा डिस्काउंट त्यांनी या मशीनवर ठेवलेला आहे. सोबत हे सगळे जे साहित्य आहे ते साहित्य त्या त्या त्याबरोबर देणार. भाऊ साहित्य पण दाखवा, साहित्य त्याबरोबर देणार आहेत. आणि ज्यांनी मशीन घेतली असेल आणि त्यांना साहित्य मिळालं नसेल त्यांना नक्की माहिती आहे की या सगळं साहित्य जमा करायला किती पैसे लागतात. तर नक्कीच त्यांचा आपण धन्यवाद मानू की ते साहित्यसुद्धा यासोबत दिल्या देणार आहेत. तर ते पूर्ण माहिती, मशीनची माहिती आणि त्यांची स्कीम कशी आहे त्याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. त्यांचा परिचय करून घेऊ. भाऊ राम राम, आपला एकदा परिचय करून द्या.
राम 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 राम. आ, नमस्कार मित्रांनो, मी पंढरीनाथ पाटील आणि स्वागत करतो तुमचं आधार ॲग्रो इंडस्ट्रीजमध्ये. मित्रांनो, आपली आधार ॲग्रो इंडस्ट्रीज ही छत्रपती संभाजीनगरपासून फक्त वीस किलोमीटर अंतरावरती रजापूर या ठिकाणी आहे. आणि तुम्ही ज्या मागच्या व्हिडिओला आमचा प्रतिसाद दिला आहे, भरभरून प्रतिसाद दिला आहे, त्याच्याबद्दल मानावे तितके आभार.
तर भाऊ, आता या मशीनचा उपयोग शेतकऱ्यांना कसा होऊ शकतो आणि तसं जर पाहिलं तर आता हे फ्रंट रोटरी आहे, बॅक रोटरीचा आपण व्हिडिओ केलेला आहेच, त्याच्यावर सुद्धा तुम्ही घसघशीत अशी डिस्काउंट तुम्ही दिलेला आहे सव्वीस जानेवारी निमित्त.
हो, अगदी अगदी
तर यासोबत हे कुठल्या शेतकऱ्याला फायदेशीर राहू शकतं आणि याचा फायदा काय, दुसरी गोष्ट याच्याबरोबर जे साहित्य मिळतंय ते काय काय मिळतंय,
अगदी. हे म्हणजे तुमच्याकडं कपाशी असेल, सोयाबीन असेल, तूर असेल, या शेतकऱ्या शेतकऱ्यांसाठी हे चांगलं आहे. त्याच्यानंतर मोसंबी असेल किंवा डाळिंब वगैरे ज्या फळबागा असतात त्याच्यासाठी टाचणी करण्यासाठी, रोटर चालवण्यासाठी, त्यासाठी हे मशीन खूप उत्कृष्ट असं मशीन आहे. आणि कपाशीमध्ये आपण याच्यासोबत वखर चालवू शकतो. त्याच्यानंतर कुळवणी, डुबवणी, त्याच्यानंतर सोयाबीनमध्ये कुळ कोळपणी करणे, पाणी उपसायचा pump, S T P pump, असं फवारणी वगैरे सगळे या रिपर, याच्यावरती जवळपास चाळीस ते पन्नास प्रकारचे अटॅचमेंट याच्यावरती आपल्याला जोडून काम करू शकतो आपण. अशा पद्धतीचे मशीन आहे. आणि याच्यावरती आपण या ऑफरमध्ये हे दोन रोटर आपण याच्यासोबत फ्री देतोय. त्याच्यानंतर हे दोन लोखंडी चाकंसुद्धा या वखर सोबत देतोय. त्याच्यानंतर हे वखर, या वखराला दोन पासा, त्याच्यानंतर हे सरीयंत्र वगैरे या सगळ्या अटॅचमेंट सहित या मशीनची मूळ किंमत सत्तर हजार रुपये आहे. तर याच्यात आपण पाच हजार रुपयांचा डिस्काउंट आपण याच्यामध्ये दिलेला आहे सव्वीस जानेवारी निमित्त. तर तीस तारखेपर्यंत आपण ही आपली ऑफर चालू राहणार आहे. हे पासष्ट हजारामध्ये तुमच्या ज तुमच्या घरपोच मशीन येणार आहे कुठेही.
म्हणजे महाराष्ट्रातून कुठेही.
अगदी
बरं, तुम्ही माणूस पाठवणार त्यासाठी काही तुम्ही त्यासाठी पैसे आकारणार आहात का?
नाही नाही, त्याच्यासाठी एक रुपयासुद्धा तुम्हाला द्यायचं गरज नाही आहे. त्याच्यानंतर एक रुपयासुद्धा डिलिव्हरी चार्ज तुम्हाला लागणार नाही. याच किमतीमध्ये तुमच्या घरपोच मशीन येणार आहे. आमचा माणूस येईल, तो माणूस तुम्हाला डेमो करून देईल. त्याच्यानंतर मशीन चालवायचं कसं, त्याचे ऑइल पाणी कसं बघायचं, त्याचे सगळं सिस्टम तुम्हाला दाखवून देईल. अशा पद्धतीचं हे आम्ही तुमच्या घरपोच आपण ही सेवा देत असतो.
बरं, दुसरी गोष्ट, आता समजा तुम्ही जे काही समजा घरपोच देणार आहात, पण मा माझं गाव तुमच्या आजूबाजूला आहे, समजा संभाजीनगर किंवा जालना आसपासच्या बीडमध्ये आसपा आसपासच्या जिल्ह्यामधून मी जर स्वतः तुमच्याकडे आलो, शेतकरी जर स्वतः तुमच्याकडे आले, तर याच्यामधून अजून काही मानपान होऊ शकतो का याच्यामध्ये?
हां, अगदी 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 अगदी. तुमचा व्हिडिओ बघून जे शेतकरी येतील त्यांना आपण खास तीन हजार रुपये अजून ॲडिशनल याच्यामध्ये डिस्काउंट देऊ. जे शेतकरी इथं जागेवर येतील त्यांना आपण तीन हजार रुपये हे आणि पहिले पाच म्हणजे असं आठ हजार रुपयांचा आपण या डिस्काउंट या मशीनसोबत देणार आहे.
आठ हजार रुपये डिस्काउंट सोबत सगळे साहित्य, बरोबर.
अगदी सगळे साहित्य. हो.
बरं, एकदा जवळ येऊन जरा थोडं मशीनचं पण माहिती द्या ना आम्हाला, म्हणजे किती किती एच पीची आणि त्याला डिझेल किती लागतं?
अच्छा, हे सात एच पीचं डिझेल पावर विडर मशीन आहे. या डिझेलमध्ये याला जवळपास एक लिटरमध्ये अडीच ते तीन तास हे मशीन काम करते.
बर,
अशा पद्धतीचे हे मशीन आहे. त्याच्यानंतर याला तुम्हाला इथं पी टी ओ शाफ्टसुद्धा दिलेला आहे.
या पीटीओ शॉप पण दाखवा. त्याच्यावरती काय काय चालता येईल?
हा जो पी टी ओ शाफ्ट आहे याच्यावरती तुम्हाला एच टी पी पंप असेल, फवारणी असेल, रेझर असेल, हे सगळे अटॅचमेंट तुम्हाला याच्यावरती जोडता येतात.
बर बरं, याच्यात जो आता लागणारे अवजार आहेत हे सगळे तुम्ही ठेवलेले आहे, बरोबर?
हो. हम्म. अगदी
तर हे तासाला किती खाता म्हणे तुम्ही?
जवळपास एक लिटरमध्ये अडीच अडीच ते तीन तास हे काम करते.
अडीच ते तीन तास, म्हणजे कुठलंही काम असो, समजा पाळी वगैरे काही असो.
हो, अगदी अगदी. पाळी वखरसाठी आणि रोटरसाठी थोडंसं जादा लागू शकते, कारण ते चालवणारवरती जे जसं चालवल, जास्त दाबून चालवलं तर मग ते थोडंसं एक्स्ट्रा लागू शकतं.
बरं, नक्कीच तुम्हाला सांगायचं म्हणजे हे फ्रंट रोटरी याचं नाव आहे. मोसंबीच्या किंवा कशाच्या झाडाखाली तुम्हाला जर चालवायचं असेल तर हे समोर त्याला जाग्यावरती पाती लागतात, त्यामुळे ते त्या ठिकाणी जातं. दुसरी गोष्ट, तुमच्या बाजूला जे बॅक रोटरी आहे त्याची माहितीचा व्हिडिओ आपण भाऊनी टाकलेला आहेच, तर त्याच्या त्याची माहिती तुम्ही नक्कीच बघू शकता. पण ज्यांना कमी पैसे लावून शेती करायची त्यांच्यासाठी भाऊंनी हे पासष्ट हजार ना पासष्ट हजार आणि सोबत ते तीन हजार रुपये परत कमी करणार तुम्ही जर स्वतः नेलं तर.
पासष्ट हजार.
तर नक्कीच याची जर माहिती द्या, याला ऑइल किती लागतं, त्याच्यानंतर हे सगळे जे काही हे तुम्हाला बटणं वगैरे आहेत ते कशी काम करतात?
याचं ऑइल याला इंजिन ऑइल याला एक लिटर लागते आणि गिअरबॉक्सचं जे ऑइल आहे नव्वद नंबरचं ऑइल लागते याला अडीच लिटर.
बर
अशा पद्धतीचे याला ऑइल लागते. बाकी काय डिझेल टाका आणि चालवा, बाकी त्याला दुसरं काही नाही.
बर
एकदम असं पुन्हा स्पेअर पार्टसाठी बी कुरिअर सिस्टम इतकं फास्ट निघालं आहे की तुम्ही कोणताही पार्टचा आम्हाला फोटो टाका, तिसऱ्या दिवशी पार्ट आम्ही तुमच्या घरापर्यंत पोहोच करतोय.
बर, याच्यामध्ये तुम्हाला ॲडजस्टमेंट उंचीसाठी पण दिलेली आहे, बरोबर?
हो, अगदी अगदी.
म्हणजे तुम्हाला हँडल इकडे तिकडे करता येईल किंवा उंचही करता येईल.
हो हो.
तर नक्कीच याचा विचार आपण जर तुम्हाला आंतरमशागतीसाठी घ्यायचा असेल तर नक्कीच विचार करू शकता. पहिल्या व्हिडिओ सांगितलं ते ह्या व्हिडिओ सुद्धा सांगतो की बैल जोडीचे सर तुमच्या कुठल्याही आंतरमशागतीच्या मशीनला येणार नाही, ट्रॅक्टरला सुद्धा येणार नाही. पण सरकार जे काही बाजारभाव ठरवतो त्याच्यामध्ये बैलजोडीचा खर्च धरला जात नाही, माणसाचा खर्च धरला जात नाही. जवळजवळ एका बैलजोडीचा जो खर्च असतो तो शेतकऱ्यांना साधारण परवडण्यासारखा सध्या झाला आहे. त्याच्यामुळे आंतरमशा मशागतीसाठी जे यंत्र आहे ते यांत्रिकीकरणाची सध्या गरज शेतकऱ्यांना पडत आहे. तुम्हाला जर गरज असेल तर खाली नंबर दिलेला आहे, भाऊंना तुम्ही फोन करू शकता, अधिक माहिती घेऊ शकता. टेस्ट रिपोर्ट याचा आहे, टेस्ट रिपोर्ट सुद्धा याचा आहे.
अगदी अगदी सगळं रेडी आहे.
महाडीबीटीमध्ये तुम्ही जर प्रस्ताव दाखल केला असेल तर तुम्हाला सबसिडी सुद्धा पन्नास टक्के सबसिडी माझ्या मते तर पन्नास टक्के सबसिडी सुद्धा याची तुम्हाला मिळू शकते.
पन्नास टक्के सबसिडी भेटते
पण यासाठी भाऊंकडून तुमच्याकडून काय मदत होऊ शकते?
आपल्याकडून. फक्त तुम्हाला टेस्ट रिपोर्ट, त्याच्यानंतर जी एस टी बिल, त्याचं लागणारे डिलिव्हरी चलन, जे काय डॉक्युमेंट लागतील हे सगळं आमच्याकडून भेटते. फक्त डी सबसिडी काटून आम्हाला मागू नका, एवढी कृपा करा बस.
नक्कीच. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. तुम्ही जर आसपास असाल तर त्यांच्याकडे येऊन भेटू शकता आणि जर तुम्ही संभाजीनगरला जात असाल तर रस्त्यातच त्यांचं दुकानसुद्धा आहे, नंबर दिलेला आहे, पत्ता दिलेला आहे, नक्कीच त्यांना भेटून अधिक चर्चा करू शकता. तर भाऊ फार चांगली माहिती दिली आणि हे सगळं सामान वगैरे तुम्ही जे माहिती दिली त्याबद्दल आपल्या आपली शेती आपली प्रयोगशाळाच्या सर्व शेतकऱ्याच्या वतीने आपले धन्यवाद मानतो. आभारी आहे. राम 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 राम.
राम राम.